राज्यातील दोन पक्ष फुटल्यानंतर झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीत पहिल्यापासूनच चढाओढ बघायला मिळाली होती. आधी जागा वाटपावरून सुरू झालेला वाद नंतर उमेदवारीवरून वाढल्याचं दिसलं. आता महायुतीने एक हाती बहुमत मिळवल्यानंतर या स्थिर सरकारमधील महत्त्वाची पदं पदरात पाडून घेण्यासाठी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटात रस्सीखेच बघायला मिळाली. नंतर मंत्रिपदी वर्णी लागावी यासाठी प्रत्येक पक्षातील आमदारांनी लॉबिंग केल्याचंही दिसून आलं. आता मंत्रिमंडळ विस्तार झाला, खाते वाटपही झालं, मात्र महायुतीतील चढाओढ काही थांबण्याचं नाव घेत नाही. आता मुद्दा उपस्थित झालाय तो म्हणजे जिल्ह्याच्या पालकमंत्री पदांचा. या फडणवीस सरकारचं वैशिष्ट्य म्हणजे मंत्रिमंडळात तब्बल 20 नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे, तर अनेक महत्त्वाच्या आणि ज्येष्ठ नेत्यांना डावलण्यात आलंय. दरम्यान राज्यात काही जिल्ह्यांमध्ये महायुतीच्या 2 पेक्षा अधिक आमदारांना मंत्रिपद देण्यात आलंय. आता महत्त्वाच्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद पदरात पाडून घेण्यासाठी तिन्ही पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यामुळे नेमकं हे पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का असतं, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पालकमंत्री पदावरून वाद होण्याची शक्यता आहे, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी पालकमंत्रीपद इतकं महत्त्वाचं का आहे ते बघूया. खरं तर पालकमंत्रीपद हे काही घटनात्मक पद नाही, पण प्रशासकीय सोयीसाठी गरजेचं असतं. जिल्हा प्रशासन आणि सरकार यांच्यातील दुवा म्हणून पालकमंत्री पदाकडे बघितलं जातं. महाराष्ट्रात आपण या पदाला पालकमंत्री म्हणतो, तर इतर राज्यांमध्ये जिल्हा प्रभारी मंत्री असं म्हटलं जातं. 74व्या घटना दुरुस्तीनुसार जिल्हा नियोजन समितीची निर्मिती करण्यात आली. या समितीच्या पदसिद्ध अध्यक्षपदी पालकमंत्री असतात. आधी ज्या त्या जिल्ह्यातल्या ज्येष्ठ नेत्यांकडे जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद दिलं जायचं, मात्र पालकमंत्री त्या जिल्ह्यातला असावा असा काही नियम नाही. कुणाला कोणत्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद द्यायचं याचा सर्वस्वी अधिकार मुख्यमंत्र्यांकडे असतो. आता हे पालकमंत्रीपद जबाबदारी देतं तशी सत्ताही जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय यंत्रणा पालकमंत्र्यांच्या हाताशी असते. जिल्ह्याची सगळी सूत्र पालकमंत्र्यांकडेच असतात. राज्याच्या अर्थसंकल्पात जिल्ह्याच्या विकास कामांसाठी निधींची तरतूद केलेली असते. या निधीचा वापर कसा करायचा, कोणती विकास कामं करायची यात जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष म्हणून पालकमंत्र्यांची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची ठरते. त्यातच आता राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजण्याची शक्यता आहे. अशात आपल्या जिल्ह्यावर होल्ड असणं लॉंग टर्मच्या राजकारणासाठी फायद्याचं ठरू शकतंय. त्यामुळं एकंदरच या पदांचं वजन राजकीय वर्तुळात जरा वाढलेलंच दिसतंय. त्यातच आता एकाच जिल्ह्यातून अनेक ज्येष्ठ नेते मंत्री झाल्यामुळे पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार यावरून राजकीय वाद सुरू झाल्याचं बोललं जातंय. विधानसभेत 132 जागा जिंकून महायुतीत मोठा भाऊ ठरलेल्या भाजपनं महत्त्वाच्या जिल्ह्यांवर आपल्या मंत्र्यांची वर्णी लागण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे आग्रह धरलाय. दरम्यान निवडणुकीनंतर भाजप आणि अजित पवार गटाचं सौख्य वाढलंय. यातून राष्ट्रवादीही आपल्या मंत्र्यांना त्यांचे जिल्हे कसे मिळतील यासाठी प्रयत्न करताना दिसत आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री आणि गृहमंत्रीपद भाजपला सोडल्यानंतर पालकमंत्री पदांवर आपलं वर्चस्व वाढवण्यासाठी एकनाथ शिंदेकडून प्रयत्न होण्याची शक्यता आहे. परिणामी एकापेक्षा जास्त मंत्री असलेल्या जिल्ह्यात महायुतीतील घटक पक्षांमध्ये चांगलीच रस्सीखेच सुरू असल्याचं दिसून येतंय.
आता राज्यातील कोणते असे जिल्हे आहेत जिथे पालकमंत्री पदावरून वादाची परिस्थिती निर्माण झाली आहे ते बघूयात. पहिला जिल्हा आहे रायगड. या जिल्ह्यात पालकमंत्री पदासाठी शिवसेना शिंदे गटाचे भरत गोगावले आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अदिती तटकरे यांच्यात रस्सीखेच बघायला मिळते. दरम्यान तटकरेंनी महाविकास आघाडीत रायगड तर महायुती सरकारमध्ये गोंदियाच्या पालकमंत्री म्हणून काम बघितलंय. आघाडी सरकारमध्ये तटकरे केवळ राष्ट्रवादीच्या आमदारांना निधी देतात असे आरोप झाले होते. त्यातून महायुती सरकारमध्ये भरत गोगावलेंच्या नेतृत्वात शिवसेनेच्या महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी यांनी माजी मुख्यमंत्री शिंदेना भेटून तटकरेंना विरोध केला होता. महायुती सरकारमध्ये मंत्रिपद मिळवून रायगडचे पालकमंत्री होण्याचं गोगावलेंचं स्वप्न होतं. आता फडणवीस सरकारमध्ये गोगावलेंना मंत्रिपद मिळालंय, त्यामुळं त्यांच्याही पालकमंत्री पदाबाबतच्या आशा वाढल्या आहेत. त्यांनी पालकमंत्रीपद मिळावं अशी इच्छा असल्याचं उघडपणे बोलून दाखवलंय. दरम्यान रायगडमधील 7 पैकी 3 जागा शिंदे सेनेकडे आहेत, तर अजित पवार गटाकडे एकच जागा आहे. त्यामुळे शिवसेनेकडून रायगडच्या पालकमंत्री पदासाठी जोरदार लॉबिंग केली जात असल्याचं बोललं जातंय. भाजपशी असलेल्या जवळीकतेचा फायदा घेऊन ज्येष्ठ नेते सुनील तटकरे रायगडच्या पालकमंत्री पदावर मुलगी अदिती तटकरेंची वर्णी लावण्यासाठी जोरदार प्रयत्न करत असल्याचं बोललं जातंय. परिणामी रायगडवरून अजित पवार गट आणि शिंदे गटात वाद सुरू असल्याचं दिसतंय. यानंतर पालकमंत्री पदावरून वाद असलेला दुसरा जिल्हा म्हणजे छत्रपती Sambhajinagar. जिल्ह्यात शिंदे सेनेचे सर्वाधिक 5 आमदार आहेत. त्यातूनच शिवसेनेच्या संजय शिरसाटांनी मीच पालकमंत्री होणार असा विश्वास व्यक्त केलाय. तर दुसरीकडे भाजपकडून अतुल सावे हे जिल्ह्याचे पालकमंत्री व्हायला हवेत अशी मागणी केली जाते. दरम्यान अतुल सावे यांनी गेल्या सरकारमध्ये बीड आणि जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं होतं. तर शिरसाट हे प्रथमच मंत्री झालेले आहेत. तर Sambhajinagar चे पालकमंत्री राहिलेले संदीपान भुमरे आता खासदार आहेत. दरम्यान जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा निर्णय पक्षाचे वरिष्ठ नेते घेतील, तर शिरसाट पालकमंत्री झाले तर आनंदच होईल असं सावेंनी सांगितलं आहे. त्यामुळे आता छत्रपती Sambhajinagar च्या पालकमंत्रीपदी कुणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. यानंतरचा तिसरा जिल्हा आहे सातारा. साताऱ्याला सगळ्यात जास्त म्हणजे 4 मंत्रिपदं मिळाली आहेत. शंभूराज देसाई पुन्हा हे पद स्वतःकडे राहावं यावर ठाम आहेत. मात्र त्यांचं पालकमंत्रीपद बदलण्यासाठी वरिष्ठांवर दबाव असल्याच्या चर्चा सुरू आहेत. तर जिल्ह्यात भाजपचे 8 पैकी 4 आमदार आहेत. यात मंत्रिपद मिळाल्याने शिवेंद्र राजे आणि जयकुमार गोरे यांच्याही पालकमंत्रीपदाच्या आशा वाढल्याचं दिसतंय. राजघराण्यामुळे शिवेंद्र राजे यांच्या नावाला सर्वच पक्षांकडून पाठिंबा मिळेल असं सांगितलं जातंय. अजित पवारांच्या आग्रहाखातर साताऱ्याचं पालकमंत्रीपद मकरंद पाटील यांच्या गळ्यात पडणार अशाही चर्चा सध्या सुरू आहे. चौथा जिल्हा जिथं पालकमंत्री पदासाठी रस्सीखेच सुरू आहे तो म्हणजे बीड. अजित पवार गटाचे नेते धनंजय मुंडे आणि भाजपच्या पंकजा मुंडे हे बीडच्या पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये आहेत. यापूर्वी दोन्ही नेते बीडचे पालकमंत्री होते.
पंकजा मुंडेंच्या हातातून लोकसभा गेली, मात्र भाजपने विधान परिषदेवर घेऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन केलंय. धनंजय मुंडे हे आता सत्तेत आहेत. मात्र बीड मागच्या काही दिवसांपासून मस्साजोगच्या प्रकरणामुळे चांगला चर्चेत आहे. मंत्रिमंडळ विस्ताराच्या आधी मुंडे भाऊ बहिणीला मंत्रिमंडळात घेऊ नये अशी काही नेत्यांची मागणी होती. मात्र दोघांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. पण मस्साजोग प्रकरणानंतर आता पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. यानंतर पालकमंत्री पदावरून वाद असलेला पाचवा जिल्हा म्हणजे Nashik. जिल्ह्यात अजित पवार गटाचे 6 तर भाजपचे 5 आमदार आहेत. त्यामुळं Nashik चं पालकमंत्री आमच्याच असल्याचा दावा माणिकराव कोकाटेंनी केलाय. तर कुंभमेळ्याचं कारण देऊन भाजपाकडून जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे ठेवण्याचा आग्रह धरला जातोय. तर शिवसेनेच्या दादा भुसे यांचंही नाव पालकमंत्री पदाबाबत घेतलं जातंय. कुंभमेळा आणि आगामी महापालिकेच्या निवडणुकीसाठी Nashik च्या पालकमंत्री पदासाठी भाजप, अजित पवार गट आणि शिंदे गटात रस्सीखेच सुरू झाली आहे. त्यानंतर पुण्यात पुन्हा एकदा पालकमंत्री पदाच्या रेसमध्ये अजित पवार आणि चंद्रकांत पाटील असा दोन्ही दादांमध्ये संघर्ष दिसू शकतो. अजित पवार महायुतीमध्ये येण्याआधी चंद्रकांत पाटील हे पुण्याचे पालकमंत्री होते. मात्र अजित पवार महायुतीत आल्यानंतर त्यांनी पुण्याचं पालकमंत्रीपद घेतलं, तर चंद्रकांत पाटील हे सोलापूरचे पालकमंत्री झाले. मात्र पुण्यासारख्या महत्त्वाच्या जिल्ह्यावर होल्ड असावा अशी भाजपची ठाम भूमिका असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे अजित पवार पुण्याचं पालकमंत्रीपद सोडणार की पुन्हा एकदा चंद्रकांत पाटलांनाच हा त्याग करावा लागणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पुण्यानंतर ठाण्यातही एकनाथ शिंदे आणि भाजपच्या गणेश नाईक यांच्यात चढाओढ सुरू झाली आहे. ठाणे एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे, यावर वर्चस्व कायम राहावं यासाठी ते प्रयत्नात आहेत. तर जिल्ह्यात भाजपला 18 पैकी 9 तर शिंदे गटाला 6 जागा मिळाल्या आहेत. आमदारांच्या या आकड्यावरून भाजपकडून ठाण्याचं पालकमंत्री पदासाठी जोर लावला जातोय. मात्र सत्तेत उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदेंचं इथं पारडं जड मानलं जातंय. ठाण्यानंतर मुंबई उपनगर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा मुद्दा कळीचा ठरणार असल्याचं बोललं जातंय. गेल्यावेळी या जिल्ह्याची जबाबदारी दीपक केसरकर यांच्याकडे होती. आता इथून 26 पैकी भाजपचे 12 तर शिंदे सेनेचे 4 आमदार आहेत. त्यामुळं भाजप या जिल्ह्यावर दावा ठोकण्याची शक्यता आहे. मात्र आगामी महापालिकेच्या निवडणुका लक्षात घेत मुंबई उपनगरचं पालकमंत्री पदासाठी शिंदे प्रयत्न करण्याची शक्यता आहे. एकंदरच पालकमंत्री पदाला भाव आल्याचं दिसतंय. महाराष्ट्रातल्या 16 जिल्ह्यांना मंत्रिपद मिळालं नाहीये. त्यामुळं एकापेक्षा जास्त मंत्रिपद मिळालेल्या जिल्ह्यातील मंत्र्यांना आपला जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद घ्यावं लागू शकतं. पण थोडक्यात सांगायचं झाल्यास जिल्ह्याची शासकीय यंत्रणा आणि पोलीस यंत्रणा ज्यामुळे हातात येते ते हे पालकमंत्रीपद. जिल्ह्याच्या निधीची चावी पालकमंत्र्यांच्या हातात असल्यामुळे कामाची आणि निधीची वाटणी करताना सत्ताधारी पक्षांचा कसा फायदा होईल याला अर्थातच प्राधान्य मिळतं. या उलट विरोधकांच्या विकास कामांवर अंकुश ठेवता येतो. राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री किंवा मग राज्यपाल यांसारख्या पदावरची लोकं जेव्हा जिल्ह्याच्या दौऱ्यावर येतात त्यांचं स्वागत करण्याचा मान हा पालकमंत्र्यांना असतो. मात्र आता वाटपा आधीच पालकमंत्री पदावरून सुरू झालेला हा वाद मिटवण्यात महायुती सरकारमधील तिन्ही ज्येष्ठ नेत्यांना यश येणार का, की पालकमंत्रीपद सरकारला डोईजड ठरणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.